कारण पंढरपूरची निवडणूक मीडियामधून फार त्याला मोठ हाईक केलं गेलं होत पण वस्तुस्थिती तशी नव्हती पण जसं जसं वातावरण पुढं सरकत गेलं आणि पूर्णपणे झोकून देऊन आम्ही दोघांनी आणि सगळ्या सहकार्याने त्या निवडणुकीमध्ये लक्ष घातलं काम केलं त्यामुळं निश्चितपणे पंढरपूर नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि आपल्या मित्र पक्षाची सत्ता ही येणार आहे काळ्या दगडावरची त्या सोहळ्यामध्ये बोलायला पाहिजे होत पण तुम्ही बोलला काय काहीच या ठिकाणी मुद्द्यावरची बोलणार नाही बोलला मग पंढरपुरातून आम्ही आलोय आणि तुम्ही काळ्या दगडावरची कसली रेषा आहे म्हणून त्यांनी सांगितली पांढरी रेषा आहे तुमचा काळा दगड पांढरी ता तीन तारखेला जर निकाल झाला असता तर पटलपूरकरांनी दाखवून दिला उपस्थित आहेत त्या नेत्यांना आव्हान आणि ने विनंती करतो सरकार जर तुमचं असेल तर तुम्ही सुचेक म्हणून मी त्या ठिकाणी सही करतो तुम्ही अनुमोदन करून ते नेते यावेत आणि पंधरा कोरोनाचा तीन दिवसात तुम्ही लावा तुमचं सरकार आहे ना सात आठ दहा तारखेच्या आत लावा आपलं मतदान वीस तारखेला माझा जर तिथं पराभव झाला तर तोंड दाखवायला मंगळवार शहरात येणार नाही मात्र तुमचा पराभव झाला तर तुम्ही देखील तोंड दाखवायचे नाही हे त्या ठिकाणी येऊन लोकांच्या समोर पत्रकार बांधवांच्या समोर त्या ठिकाणी सांगा लोक बंधू सुज्ञ झालेत आज चिन्ह वाटपाच्या वेळी देखील